आमच्या सर्वांचे आवडते कैलासवासी रावसाहेब दादा यांची आठवण होते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ कोणती या उक्तीप्रमाणे श्रीपाद भैया आणि आमचे धर्मदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. नाव त्यांचं धर्मदादा आहे. मुंबईला गेल्यानंतर माणूस पण जपणारे व्यक्तिमत्व आहे. खरं म्हणजे नानाभाऊ मुंढे, रावसाहेब दादा आणि या परिवारामध्ये सर्वच अण्णाभाऊ यांच्या अंगा खांद्यावर मी खेळलेलो आहे. मामांचं गाव असल्यामुळं लहानपणापासून या परिवाराशी माझा जीवाचा जीवाभावाचा संबंध आलेला आहे, नातेसंबंध आहेत. परंतु मित्रत्व एका मातीमध्ये खेळल्यानंतर रावसाहेब दादांनी आपल्या गावाची नाळ कधी तोडली नाही आणि पुढची पिढीसुद्धा त्याच प्रमा प्रमाणे आमचे श्रीपाद, आमच्या मातोश्री प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. सर्वांचे जेव्हा भावाचे त्यांचे संबंध आहेत. आज सुद्धा लग्न सोहळ्यानिमित्त ते इथं आलेत. आज योगायोगाने त्यांचा वाढदिवस आहे. खरं म्हणजे श्रीपाद, मी नशिबान समजतो की तुझा वाढदिवस करण्याची संधी मला मिळाली. आज परमपिता निमित्त मी प्रार्थना करतो की तुला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. मुंढे परिवार एक नामांकित, प्रतिष्ठित आणि सर्व सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत अग्रगमन अग्रगमन काम करणारे आहेत, समर्पित भावनेतून काम करणारे आहेत. आज आपण पाहतो आहोत की धर्मादादा मुंबईला मोठं त्यांचं पतसंस्थेच्या माध्यमातून एका मोठ्या पतसंस्थेचे ते म्हणजे काय म्हणतात त्याला की संघटनेचे ते मोठे पदाधिकारी आहेत. मुंबईला गेल्यानंतर त्यांचं ऑफिस आहे. पूर्ण महाराष्ट्र राज्यभर त्यांच्या नावानं एक स- एक चांगलीपैकी योजना त्यांनी शासनाने सेवानिवृत्तीनंतर सुरू केलेली आहे. आज या परिवाराला एक मोठा वारसा असताना पुढच्या पिढीतील मुलं मात्र मागच्या वारसाला न पाहता आपल्या स्वतःच्या हिमतीने, ताकदीने, स्वतःच्या मेहनतीने, जिद्द, चिकाटी आणि मेहनतीने श्रीपादने आपला प्लॉटिंगमधला व्यवसाय असेल, जमिनी खरेदीमधला व्यवहार व्यवसाय असेल, त्यांनी तो सुरू केला आणि आज आपलं नाव संभाजीनगर नव्हे तर राज्यामध्ये चांगल्यापैकी ते पुढे येत आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. श्रीपाद, आईची सेवा ही तुझी सर्व काही ब्रह्मविष्णू महेश काशी आहे. बाबांचा आम्ही पाहिलेला आहे, अत्यंत देवतुल्य, ऋषितुल्य असा व्यक्तिमत्व ते होतं. वंजार उमरजच्या या प्रत्येक सुखदुःखापासून मी बाबांना पाहतो, आईंना पाहतो, धर्मदादांना आणि आपल्या सर्व परिवाराला मी पाहत आलेलो आहे. एक चांगल्या परिवाराचे तुम्ही पुढचे द्योतक आहात, त्यामुळं तुमची जबाबदारी आणखी जास्त आहे आणि या मातीशी नाते आपलं घट्ट आहे. खरंच आपल्या या आंधी हो या तुफान रुकना तेरा काम नाही, चलना तेरी शान या उक्तीप्रमाणे आपला हा प्रवास खडतर प्रवास मात्र तू स्वतः सावरला आणि आपल्या कुटुंबाला दिशा देत पुढे येत आहे, याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. तुझ्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो, पंखात बळ धरण्याची शक्ती हो, तुझे सर्व ड्रीम्स पूर्ण हो. पुनश्च भगवान बाबा परमपिता निर्माता मी प्रार्थना करतो की उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. Happy birthday to you. Thank you.
इथं कट.
हां, आता कट.